नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. पुण्यातील पाचवा मानाचा गणपती हा केसरीवाडा गणपती आहे. स-, स्वतः लोकमान्य टिळकांनी ग-, या गणपतीची स्थापना केली होती. पुण्यातील गणपतीचा पाचवा मान केसरीवाडा गणपतीला मिळालाय. गेल्या अनेक वर्षांपासून येथे उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. ढोल ताशांच्या गजरात केसरीवाडा गणपतीची आगमन मिरवणूक काढण्यात आली आहे. उत्सव मूर्ती पालखीमध्ये ठेवून पारंपरिक पद्धतीने मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईत गणेशोत्सवानिमित्त मोदक खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. यंदा गणपती बाप्पासाठी रंगीबिरंगी डेकोरेटिव्ह मोदक, फॅन्सी मोदक आणि विविध फ्लेवर्सचे मोदक बाजारात आले असून आकर्षक सजवलेले हे मोदक ग्राहकांना मोठ्या प्रमाणावर आकर्षित करतायत. चारशे रुपयांपासून ते चार हजार रुपयांपर्यंत हे मोदक विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पवन मावळ भागात यावर्षी भातपीक जोमदार आल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन झाल्याचं झाल्याने आनंद द्विगुणित झालाय. शेतकऱ्यांनी भातशेतीच्या बांधावरून गणरायाची वाजत गाजत मिरवणूक काढत गणरायाची स्थापना केली आहे. शेतकरी आता पूर्ण दहा दिवस हा उत्सव जल्लोषात साजरा करतायत. शिळींब गावातील शेतकऱ्यांनी गणरायाची वाजत गाजत भातशेतीच्या बांधावरून मिरवणूक काढत गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. राज्यात वाढलेली अराजकता कमी होऊ दे, वैभव खेडेकरांनी गणरायाला साकडं घातलंय. सध्या राज्यात निर्माण झालेली परिस्थिती आणि वाढत असलेली अराजकता कमी होऊ दे, सर्वांना चांगली बुद्धी दे म्हणत राज्यातील भ्रष्टाचार देखील कमी होऊ दे अशा आशयाचं साकडं वैभव खेडेकर यांनी आज गणेश चतुर्थी निमित्त त्यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणरायाला घातलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शहरासह ग्रामीण भागातील गेल्या चार ते पाच दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने गणरायाच्या आगमनाच्या दिवशी पुन्हा जोर धरलाय. पैठण, कन्नड, पाचोडसह बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली आहे. तर शहरातील वाळूज सह परिसरामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. नवी मुंबईत गणपती उत्साह पाहायला मिळतोय. वाशीतील सेक्टर सतरा येथे नवसाला पावणारा महाराजा या गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. कर्नाटकमधील मैसूर पॅलेसची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आली असून मोठी गर्दी गणेश भक्तांनी दर्शनासाठी केली आहे, ते पाहायला मिळतंय.
पुण्याचा राजा मानाचा तिसरा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. गुरुजी तालीम मंडळ गणपती या गणपतीचं यावर्षी एकशे अडतीसावं वर्ष आहे. या गणपतीचं आगमन उत्सव मंडपात झालंय. यावर्षी या मंडळाने गजमहाल देखावा साकारलाय. तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात मानाचा चौथा गणपती विराजमान झालाय. पहिल्याच दिवशी भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालंय. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टच्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा प्रसिद्ध गायक पद्मश्री कैलास खैर यांच्या हस्ते झाली आहे. या मंडळाचं यंदाचं एकशे तेहतीसावं वर्ष आहे. पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पांचं वाजत गाजत आगमन झालंय. प्रतिष्ठापनेपासून विसर्जनापर्यंत पुण्यातील गणेशोत्सव वैशिष्ट्यपूर्ण असा असतो. बाप्पाची मिरवणूक, आकर्षक देखावे, त्याचप्रमाणे विविध उपक्रमांच्या माध्यमातून संस्कृती आणि परंपराचं दर्शन या गणेशोत्सवात घडतं. गणेश चतुर्थीच्या दिवशी पुण्यातील मानाच्या गणपतीसह प्रमुख मंडळाच्या गणपतीची प्रतिष्ठापना झाली आहे. बारामतीत बाजारपेठेत गणेश मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. विविध रंगाच्या प्लास्टिकच्या फुलांनी बाजारपेठा गजबजल्यात. मोठ्या भक्तिभावाने गणरायाचं आगमन झालंय. आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन जाण्यासाठी भाविकांनी बाजारपेठेत मोठी गर्दी केली आहे. चेंबूर येथील सह्याद्री क्रीडा मंडळाने संकटमोचन हनुमान मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. मंडपात बाप्पा विराजमान झाले आहेत. पुण्यातील मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी गणपती उत्सव मंडपात विराजमान झालाय. या गणपतीचा प्राणप्रतिष्ठापना गोविंदगिरी महाराज यांच्या हस्ते पार पडलाय. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी पहिल्याच दिवशी पुणेकरांनी मोठी गर्दी केली आहे. सर्वत्र सध्या गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. कोकणातील घरोघरी गणरायाचं आगमन झालंय, परंतु रायगडच्या माणगाव तालुक्यातील साले गावातील एकाही घरी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली जात नाही, तरी देखील इथं गणेशोत्सव साजरा केला जातो. अनेक वर्षांची ही परंपरा ग्रामस्थांनी आजही जपली आहे. यंदाही हा उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आलाय. गणपती देखाव्यातून सामाजिक संदेश देण्यात आलाय. बलात्काराच्या गंभीर गुन्ह्याच्या संदर्भात समाज समाजाच्या सुरक्षा आणि न्यायासाठी बलात्काऱ्यांना कठोर शिक्षेची गरज आहे. अशा प्रकरणांमध्ये त्वरित न्याय मिळवण्याच्या आणि पीडितांना न्याय देण्याचा एकमात्र उपाय म्हणजे दोषींना फाशीची शिक्षा देणं, असा संदेश गणपतीच्या देखाव्यातून देण्यात आलाय.
राज्यभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना भिवंडीतील संजय भोईर यांच्या कुटुंबियांनीही बाप्पाचं थाटामाटात आगमन केलंय. बाप्पाच्या आगमनाने घरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. ऑर्किड फुलांनी गणपती मखराची पर्यावरणपूरक सजावट करण्यात आली आहे. आपल्या कुटुंबियांसह भक्तिभाव श्रद्धेने बाप्पाची आरती करून गणेशोत्सवाची सुरुवात करण्यात आली आहे. मुंबईत सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. मुंबईतील सर्व भागात लोकांच्या घराघरात गणपती विराजमान होत आहे. या गणेशोत्सवादरम्यान मुंबईतील कुर्ल्यातून मोठी दुर्घटना समोर येते. शनिवारी दुपारच्या सुमारास मुंबईतील कुर्ला पूर्व भागात एका इमारतीला आग लागल्याची घटना घडली आहे. इमारतीला आग लागल्यानंतर रहिवाशांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. इमारतीला आग लागल्याची माहिती मिळताच मुंबई पोलीस आणि अग्निशमन दलाची वाहने घटनास्थळी पोहोचली आहेत. पुण्यातील बाबू गेनू सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने मदुराई मीनाक्षी मंदिराचा देखावा साकारलाय. हा देखावा पाहण्यासाठी आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी पहिल्याच दिवशी गर्दी केली आहे.